184 साक्षीदार, 66 भक्कम पुरावे आणि जवळपास 1800 पानांचं चार्जशीट न्यायालयामध्ये दाखल करण्यात आलंय. सीआयडीने सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाचा संपूर्ण तपास केल्यानंतर दोषारोपपत्र आता न्यायालयामध्ये दाखल केलंय. या दोषारोपपत्रांमधून 15 व्हिडिओ आणि फोटो देखील न्यायालयाकडे सादर करण्यात आले आहेत. अतिशय महत्त्वाचे आणि भक्कम असे हे पुरावे असल्याचं चार्जशीटमध्ये नमूद करण्यात आलंय. चार्जशीटमध्ये CDR असतील किंवा सरपंच देशमुखांचं अपहरण झाल्याच्या नंतरचं सर्व संभाषण हे सुद्धा या चार्जशीटमध्ये नमूद करण्यात आलंय. एवढंच नाही तर अतिशय क्रूरतेचा कळस गाठून या आरोपींनी संतोष देशमुखांची हत्या केल्याचं यामधून स्पष्ट होत आहे. या फोटोंमधून आणि व्हिडिओमधून नेमकं काय समोर आलंय तेच आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी अशोक काळकुटे, तुम्ही पाहताय LADHA NEWS. सरपंच संतोष देशमुख यांचं 9 डिसेंबर 2024 रोजी भर दिवसा दुपारी 3च्या दरम्यान अपहरण करण्यात आलं. यानंतर काळ्या रंगाच्या स्कॉर्पिओ गाडीमध्ये त्यांना अमानुष अशी मारहाण करण्यात आली. या दरम्यान आरोपींनी काही व्हिडिओ आणि फोटो देखील त्यांच्या मोबाईलमध्ये काढल्याची पाठीमागे चर्चा होती. तशा काही बातम्याही समोर आल्या होत्या आणि आजही मीडियाच्या माध्यमातून जी माहिती समोर आली आहे ती सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. चार्जशीट दाखल केले आणि या चार्जशीटच्या माध्यमातून अनेक गोष्टींचा आता खुलासा समोर आलाय. वाल्मिक कराड आणि त्याच्या गँगनं कशा पद्धतीने लोकांना संपवलं हे आपल्या सर्वांनाच ज्ञात आहे. मात्र सरपंच देशमुखांची हत्या ही अतिशय क्रूरपणे करण्यात आली. आरोपींनी हसत हसत ही संपूर्ण हत्या आणि हा खून एन्जॉय केला. सरपंच देशमुखांचं अपहरण करून मारहाण करत असतानाचा एक फोटो आहे, ज्या फोटोमध्ये मारहाणीनंतर जयराम चाटे हा संतोष देशमुख यांची पॅन्ट काढतो. दुसऱ्या फोटोमध्ये महेश केदार हा त्या दृश्याची सेल्फी घेत असताना हसत आहे असं या दृश्यामध्ये पाहायला मिळतंय. यानंतर तिसऱ्या क्रमांकाचा फोटो समोर आला. या फोटोमध्ये अमानुष मारहाणीनंतर देशमुख हे अर्धमेले झाले होते, तेव्हा प्रतीक घुले देशमुखांच्या छातीच्या दोन्ही बाजूला पाय टाकून बसला. प्रतीक घुलेने छातीवरती उड्या मारल्या असं आमदार सुरेश धसांनी यापूर्वी सांगितलं होतं. मात्र अतिशय भयानक पद्धतीने ही सगळी हत्या करण्यात आली होती. तर प्रतीक घुलेनं काय केलं तर छातीवरती तर उड्या मारल्याच, मात्र संतोष देशमुखांच्या चेहऱ्यावरती या नराधमानं, या आरोपीने लघवी केली. देशमुखांनी तत्पूर्वी पाणी मागितल्याचीही पाठीमागे बातम्या आल्या होत्या आणि तशी चर्चाही झाली होती की आरोपींना देशमुखांनी पाणी मागितलं, मात्र आरोपींनी त्यांच्या तोंडावर लघवी केली. ते आता चार्जशीटमधूनच समोर आलंय.
यानंतर 4 नंबरचा फोटो समोर आला आणि 4 नंबरच्या फोटोमध्ये काय समोर आलं तर सुदर्शन घुले हा देशमुखांच्या शेजारी उभा राहून फोटो काढतो, त्यावेळी हैवानी आवेश चेहऱ्यावर या आरोपीच्या दिसून आला. यानंतर पुढे फोटो क्रमांक 5 समोर आला. 5 नंबरच्या फोटोमधून काय समोर आलंय तर मारेकरी जयराम चाटे हा देशमुखांच्या अंगावरचा शर्ट ओरबाडून काढतोय आणि काढलेला शर्ट हातात धरून मोठ्या मोठ्याने तो हसत असल्याचं दिसतंय. यानंतर व्हिडिओ येतो, व्हिडिओ क्रमांक 1. यामध्ये काही व्हिडिओ होते जे मोकारपंथी ग्रुपवर कृष्ण आंधळेंनी शेअर केले आणि त्याच मोकारपंथी ग्रुपवर एक व्हिडिओ कॉल देखील मारहाण करत असताना झाला. तर एका व्हिडिओमध्ये काय समोर आलंय तर मारेकऱ्यांनी पाईप आणि क्लच वायरनं देशमुखांवर वार केले, लाथाबुक्क्यांनी मारहाण केली आणि शिवीगाळ सुद्धा मोठ्या प्रमाणात केली. त्याचा एक व्हिडिओ जो आहे तो CIDच्या हाती लागलाय. त्यानंतर दुसरा व्हिडिओ समोर आला. त्या व्हिडिओमध्ये वायरीसारख्या हत्याराचं बंडल देशमुखांच्या पाठीवर मारून वार केले जातात असं त्या व्हिडिओमधून दिसतंय. त्यानंतर तिसरा व्हिडिओ समोर आला. या व्हिडिओमध्ये महेश केदार हसत हसत हे सगळं काही शूट करत होता आणि या व्हिडिओमध्ये त्याचा आवाज आणि महेश केदारनं जो व्हिडिओ काढला तो सुद्धा आता CIDच्या हाती लागलाय. सगळं काही आता स्पष्ट होतं. अतिशय क्रूरपणे ही हत्या करण्यात आल्याचं आता समोर आलंय. यामधले हे काही अतिशय महत्त्वाचे 15 व्हिडिओ फोटो पुरावे आहेत. यानंतर 4 नंबरचा व्हिडिओ समोर आला. या व्हिडिओमध्ये मारहाणीनंतर सुदर्शन घुले हा सगळ्यांचा बाप आहे असं म्हण असं देशमुखांना हे आरोपी जबरदस्तीने म्हणायला लावत होते. मात्र या व्हिडिओमध्ये हे सगळं काही आता चित्रित झालंय आणि तो सुद्धा व्हिडिओ आता CIDच्या हाती लागलाय. यानंतर 5 नंबरचा व्हिडिओ समोर आला. या व्हिडिओमध्ये संतोष देशमुखांना एका अंतर्वस्त्रावर बसून त्यांच्या पाठीवर पाईपने अमानुष अशी मारहाण करण्यात आली. अतिशय धक्कादायक अशा पद्धतीने संतोष देशमुखांची ही हत्या करण्यात आली आहे. यानंतर 6 नंबरचा व्हिडिओ समोर आला. या व्हिडिओमध्ये हैवानासारख्या मारहाणीनंतर देशमुखांच्या शरीरातलं रक्त उघडून त्यांच्या तळपायापर्यंत आल्याचं दिसतंय. यापूर्वी ज्या वेळेला शवविच्छेदन करतानाचे काही फोटो समोर आले होते ते संतोष देशमुखांच्या पाठीमागच्या बाजूचे होते. यापूर्वी आपणही बातमी करत असताना सांगितलं होतं की समोरच्या बाजूचे व्हिडिओ किंवा फोटो बाहेर आले नाहीत, ते अतिशय भयानक होते आणि पायावरती जे रक्त आलेलं होतं ते फायटरने मारल्यामुळे आल्याचं लोकांकडून सांगण्यात आलं आणि होल सुद्धा त्यांनी पायाला पाडलेले होते. म्हणजे पायाला समोरून त्यांनी ज्या नडग्या होत्या तिथे भयानक अशी मारहाण केली आणि तिथे पायाच्या समोर बोळं पाडली. यानंतर पुढे हे सर्व काही जे आता पुरावे आहेत ते CIDने ताब्यात घेतलेत आणि या आरोपींच्या मोबाईलमधून हे सर्व काही रिकवर झालंय. हस्तगत करून आता या आरोपपत्रासोबत या सर्व गोष्टी न्यायालयामध्ये सादर करण्यात आल्या. मात्र वाल्मिक कराडच्या आदेशावरून ही संपूर्ण टोळी कशा पद्धतीने काम करायची, ही टोळी किती क्रूर होती हे आता समोर येत आहे आणि या संपूर्ण टोळीतील गुन्हेगारांना, या आरोपींना, या मारेकऱ्यांना आणि या सर्व हैवानांना नेमकी शिक्षा काय मिळायला पाहिजे, तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. मात्र या सर्व आरोपींना जोपर्यंत शिक्षा होणार नाही तोपर्यंत संतोष देशमुखांना न्याय मिळणार नाही आणि संतोष देशमुखांना न्याय कधी मिळतो याकडेच आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे.